ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेल्वेत चढताना प्रवाशी पाय घसरून अडकला, गुडघ्यापासून पाय बाजूला. उदगीर रेल्वे स्टेशन येथील घटना. उदगीर रेल्वे स्टेशन येथे रेल्वेत चढत असताना प्रवाशाचा पाय अडकल्याने त्याचा गुडघ्यापासून पाय बाजूला झाला. वेळीच भान राखून रेल्वे थांबवल्याने पुढील अनर्थ टळला.
उदगीर रेल्वे स्टेशन येथून धनाजी गुंडाजी माने, राहणार कोनाळी, तालुका देवणी, हे 21 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता रेल्वे स्टेशन लातूर रोड येथे जाण्यासाठी ट्रेन नंबर 17206 काकीनाडा साईनगर एक्सप्रेस गाडी जनरल कोचमध्ये चढत असताना रेल्वे गाडी चालू झाली. यात त्यांचा पाय घसरला. त्यात ते रेल्वे गाडी व प्लॅटफॉर्ममध्ये अडकले. त्या ठिकाणी सेवा बजावणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय राऊत व पोलीस हवालदार डफडे, पोलीस अंमलदार नागेश घोडके यांनी तात्काळ रेल्वे गाडीतील प्रवाशांना सांगून चेन ओढण्यास सांगितलं व रेल्वे गाडी थांबवून धनाजी गुंडाजी माने यास 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. या अपघातात प्रवाशाचा एक पाय गुडघ्यापासून बाजूला निघाला तर दुसऱ्या पायाचा पंजा बाजूला निघाला आहे. जखमी प्रवाशाला लातूरला हलवण्यात आल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.